नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण करूया सुरमईचं सार किंवा सुरमईची कढी पण तुम्ही म्हणू शकता. तर पहिली सुरमई बघा मला किती ताजी ताजी मिळाली आहे. ही मिळाली नाही आहे, मी तुम्हाला पुढे सगळं सांगते तुम्हाला सुरमई कुठून आणली काय आणली ती. पण सुरमई बघा किती ताजी आहे, ते जसं रक्तसुद्धा हाताला लागते. आणि हे दोन बांगडे आहेत, ते माझ्या मुलाच्या फेवरेट आहेत. सुरमई किंवा हलवा आणा, बाकी कुठचाही मासा आणा, पण दोन बांगडे हे आणावेच लागतात, नाहीतर तो पहिलंच विचारणार हे आणलंच बांगडे नव्हते असं विचारणार. त्याच्यामुळे बांगडे हे आम्हाला घरात आणावेच लागतात. बऱ्याच वेळेस तुम्हाला आमच्याकडे बांगडेच दिसतील. बांगडे खाणं जास्त चांगलं नाही, पण त्याला लागतात म्हणून आम्ही आणतो. इथे बघा आपण बेडगी मिरची भिजत घालतोय. अर्धा तास मिरची ना भिजत घालायची. थोडेसे धने टाकलेत मी ह्याच्यात आणि भिजत ठेवली आहे. आता वाटण बघा आपण वाटणामध्ये काय काय घेतले ते, तर खोबरं घेतले, हळद, लसूण आणि कांदा असं आपण वाटण तयार घेतलं. आता ह्याला ना चांगलं आपण बारीक वाटून घेऊया. अर्धा तास होऊन गेलाय मिरचीला. ह्याच्या जागेवर तुम्ही मिरची जर ही ना उकळून घेतली तरी सुद्धा चालते. मग मस्तपैकी ह्याचं वाटण तयार होतं, एकदम ग्रेव्ही एकदम मिळून येते अशी. त्याच्यामुळे तुम्ही कसंही म्हणजे भिजत घालून पण वाटू शकता. बघा किती बारीक वाटून घेतले आपण. आणि मच्छीचं वाटण आहे ना ते एवढं असं बारीक वाटायचं गंधासारखं, म्हणजे मग ना जे सार असतं आपलं ते फुटत नाही, म्हणजे पाणी एकीकडे आणि खोबरं एकीकडे होत नाही. म्हणजे नेहमी मच्छीचं वाटण हे एकदम बारीक वाटून घ्यायचं. इथे बघा आपण कांदा, खोबरा, लसूण हे सगळं आणि हळद वाटून घेतोय. आणि मी हे ना छोट्या भांड्यामध्येच वाटले, कारण छोट्या भांड्यामध्ये ना चांगलं बारीक होतं. मोठ्या भांड्यामध्ये ना माझ्या व्यवस्थित लागत नाही मिक्सरच्या, म्हणून मी म्हटलं छोट्या भांड्यामध्येच लावूया. आता फोडणी बघूया आपण. तर फोडणीमध्ये बघा आपण तेल टाकले, थोडंच टाकले तेल मी. आणि कांदा आहे ना तो चांगला परतायचा, कारण तो कच्चा राहिला ना तर तुमच्या साराला वास येणार कांद्याचा फोडणीतल्या, म्हणून मग तुम्ही तो कांदा चांगला परतून घ्यायचा. आणि बघा आता त्याच्यानंतर मी ते वाटण वाटून घेतलेलं ना तर ते टाकलंय आणि ह्याच्यात थोडं पाणी टाकलंय. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे आणि मच्छी शिजायला तेवढं पाणी टाकायचं. जर तुम्ही म्हणाल मच्छी शिजायला काय एक उकळीबरोबर मच्छी शिजते, नाही. जर तुम्ही हलवा आणि सुरमई आणली ना तर त्याला चांगलं उकळवायचं, तरच त्याचं सार आहे ना ते टेस्टी लागतं आणि ती अजिबात आपल्या ह्या सारामध्ये ना विरघळत नाही. बाकी पेडवे म्हणाल किंवा बांगडे, करली ही एका उकळीबरोबर बंद करायची, नाहीतर त्याचे काटे होतात आतमध्ये सारामध्ये सगळे. आता इथे बघा आपल्या मच्छीला उकळी आली, ह्याच्यात आपण चवीपुरतं मीठ टाकले आणि कोकम टाकले, आठवणीने लक्षात ठेवा. आणि त्यानंतर मी ही मच्छी सोडली आहे. आता ह्याला ना मी चांगलं एका उकळीबरोबर बंद नाही करणार आहे, चांगलं 15-20 मिनटं गॅस बारीक करून ठेवणार आहे आणि उकळी काढणार आहे. मगच हे सार आहे ना हे टेस्टी बनणार आहे आपलं.
मग तुम्ही चपाती, भाकरीबरोबर आणि भाताबरोबर भरपूर खाऊ शकता. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी बघा गॅस बारीक करून ठेवला आहे आणि मस्तपैकी ना मासे जे आहेत ना हे शिजवून घेतलेत असंच म्हणेन मी, कारण माशांना काही शिजवावं लागत नाही, चणे वाटाणे नाही येते. पण जर मोठा मासा असेल ना तर चांगला उकळून घ्यायचा आणि मग बघा तुम्ही खाऊन तो उकळल्यानंतर त्या कढीला किंवा त्या साराला एक त्याचा जो माशाचा फ्लेवर आहे ना तो येतो. म्हणून जर हलव्याचं सार असेल किंवा सुरमईचं सार बनवत असाल तुम्ही ना तर चांगलं उकळत ठेवायचं 10-15 मिनटं बारीक गॅस करून. तोपर्यंत दुसऱ्या साईडला भाकऱ्या वगैरे टाकून घ्यायच्या. तर बघा इथे मस्तपैकी दणकावून मी साराला उकळून घेतलंय. असं माझ्या पद्धतीने नक्की करून बघा तुम्ही सार कसं लागतं ते, आणि मला नंतर कमेंट करून पण सांगा की एक नंबर सार बनलेलं म्हणून. तर इथे असं आपलं सुरमईचं सार तयार झालेलं आहे. मासेसुद्धा छान आतमधचे शिजले आहेत पण अजिबात फुटले नाही आहेत. बघा मी तुम्हाला मुद्दामून उचलून दाखवलेत त्यांना. 10 मिनटं मी इथे उकळवत ठेवलेलं. इथे असं आपलं सुरमईचं सार तयार.